नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. स्वागतनगर रोडवरील प्रवर्ती नगरातील वीटभट्टीच्या प्रदूषणामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आलेले आहे. या वीटभट्टीच्या प्रदूषणामुळे लहान मुले, गरोदरी महिला तसेच वृद्ध लोकांना हृदयविकाराचा त्रास होत आहे. तरी संबंधित वीटभट्टीची त्वरित बंद करावा असे आशयाचे निवेदन दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2च्या सुमारास ऑल इंडिया प्रथम सेनेचे वतीने उपदेशक कार्यालय प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना देण्यात आले. याबाबत अधिक माहिती प्रदर सेनेचे जिल्हा युवक सचिव अजय प्रक्षाळे यांनी दिले.
जय भीम. मी अजय प्रक्षाळे, ऑल इंडिया पॅंथर सेना, सोलापूर जिल्हा युवा महासचिव. आज उपप्रादेशिक प्रदूषण नियंत्रण महामंडळ येथे स्वागतनगर रोड येथे पद्मानगर या ठिकाणी महादेव केंगाळकर यांची वीटभट्टी असून ती वीटभट्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे 2 एकरमध्ये वीटभट्टी असून त्या वीटभट्टीमुळे लहान लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना आणि गरोदर महिलांना या भट्टीचा भरपूर प्रमाणात हृदय विकाराचा त्रास होत असून ती लवकरात लवकर बंद करण्यात यावी याकरिता आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेनेकडून उपप्रादेशिक महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या ठिकाणी निवेदन सादर केले असता या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की 15 दिवसाच्या आतमध्ये या वीटभट्टीला आम्ही बंद करू. अगर बंद नाही केल्यास आम्ही पॅन्थर स्टाईलने या वीटभट्टी विरोधात आंदोलन छेडू आणि वीटभट्टी बंदच करू, असे आव्हान मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून देत आहे. जय भीम, जय भारत.